उन बातों से कोई फर्क नहीं पड़ता सर जी, आप तो लेना है तो बताओ.
यार आपको देख के मैं बड़ा मोटिवेट हो गया क्योंकि मैं भी खुद साइकिलिंग अभी मेरे को नया नया लगा है साइकिलिंग का.
और एक बात बता देना अभी क्या क्या हुआ हमारे साथ. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे रताळ्यांनो. तर आज आपण ट्यूब घेणार आहेत सायकलला. फायनली मित्रांनो मी सगळं काही आवरून मस्त निघालेलो आहे. ह्या मंदिरामध्ये मी रात्री होतो, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही विचार करीत असताना सारखा rohitsharmaचा टी शर्ट का घालतो, तर जो धुतला होता तो तुम्हाला माहिती आहे का, असं नाही की धुतलेला नाही. तर आता आज नाही का, आज पण आंघोळ करण्याचा प्रयत्न आहे माझा कुठेतरी चांगले. आता काय असतं माहिती आहे का, बाहेर राहायचं म्हणल्यानंतर आंघोळ टायमावर भेटत नाही, कपडे टायमावर भेटत नाही धुवायला, तर काय अडचण नाही, ते तेवढं ॲडजस्टमेंट आपण करू शकतो आणि तुम्ही पण समजू शकता. तर निघालेलो आहे मित्रांनो मी मस्त आपली सायकल वगैरे घेऊन, मस्त सगळी रेडी झाली आपली सायकल मस्त आहे, बघू शकता. आणि चला आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ना अलवरमध्ये जे ना, अलवरमध्ये आपल्याला सायकलची ट्यूब बघायची आहे. सायकलची ट्यूब आपल्याला गरजेचं आहे ना, त्याच्यामुळे सायकलची ट्यूब अलवरमध्ये आपल्याला भेटू शकते. कारण अलवरमध्ये जे आहे ना बरेच म्हणजे एक दोन दुकान असे मोठाले सायकलचे दुकान आहेत. तर ठीक आहे, आपण काय होतं काय नाही व्हिडिओमध्ये आज ट्यूब घेतोय की कोणत्या म्हणजे घेतली तर किती किमतीला बसती, कितीपर्यंत बसती ट्यूब, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर राहा व्हिडिओमध्ये, आपल्या ब्लॉगला सपोर्ट करीत जा, ब्लॉग डेली ब्लॉग असतात आपले. तर ठीक आहे मित्रांनो, चला आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर. तर निघालेलो आहे मित्रांनो मी. तर आपल्याला अलवरमध्ये जे ना एक सायकलचं मार्ट बघायचं आहे, लोकेशन मी टाकतो आणि लोकेशन वाईज जातो. पहिली गोष्ट म्हणजे आता नाश्ता करून घेतो काहीतरी. मित्रांनो मी आता इथं आलो आहे बघा, इथं नाश्ता सेंटर आहे. तर इथं सायकल लावली आपली, मस्त नाश्ता बिष्टा करून घेतो मस्त. ठीक आहे भैया, कितने का है ये? कितने का है? यूट्यूब पे चैनल है, बस वीडियो बनाता हूँ. नाश्ता कितने का है?
30 रुपये प्लेट.
30 रुपये. ठीक आहे, एक लगाना. त्यांना वाटलं काय करतो काय. आज जे ना सकाळ सकाळी छोले भटुरे खायला लागलो आहे मी, बऱ्याच दिवसानंतर खाल्ले छोले भटुरे. मी लास्ट टाईम खाल्ले होते प्रयागराजमध्ये, तुम्ही पाहिला असेल आपला व्हिडिओ प्रयागराजचा. हे जे ना हे नुसतं दिसायला मोठं दिसतं, पण असं जर जो गोळा जर केला की एका जागेवर तर दोन घासाचं आहे. तर मित्रांनो मस्त छोले भटुरे खाल्ले तर नाश्ता केला आहे. आणि आता इथून जे आहे ना मला सायकलचं दुकान बघायचं आहे, मार्ट लोकेशन बघायला लावतो.
ये 100 रुपये का
ये वाला हाँ मेरा यूट्यूब पे चैनल है.
वीडियो किसने
ये वाला कितने का है? 3 जोड़ वाला
100 रुपये का पैकेट,
100 रुपये का, 70 रुपये में दो ना.
एक पैकेट चाहिए दो,
एक चाहिए भैया.
चलो 80 दे दो.
नहीं 70 में तो यार सही बताया मैंने.
तर मित्रांनो एका पॅकेटमध्ये 3 जोड असतात, 3 सॉक्स असतात. आता स्कॅन करतो आणि 70 रुपये लागलेत मला ते सॉक्स घ्यायला, कारण लागणारे जे सॉक्स लागतातच मला. त्यातल्या जे ना पुढं थंडीचं वातावरण जास्त चालू होणार आहे दिल्ली साईडला. इथे सायकलचं दुकान सापडत सापडत चाललो आहे. तर मित्रांनो मी आता इथं आलो होतो आणि हे आपल्याला दुकान सापडलं आहे किशोरी सायकल वर्क्स. तर इथं आपली ट्यूब भेटती आहे. आपल्या ट्यूबचा नंबर जे आहे ना, जो नंबर आहे तोच नंबर इथं भेटलेला आहे. तर ठीक आहे. आणि आता हे आपले शेठजी, आपका नाम क्या है?
उन बातों से कोई फर्क नहीं पड़ता सर जी, आप तो लेना है तो बताओ, नहीं तो कोई बात
नहीं नहीं, हमें तो लेना है यार, यूट्यूब पे चैनल है, मैं ब्लॉगिंग करता हूँ डेली, ऐसा मतलब वैसे वाल कोई बात नहीं है, है ना?
नहीं। नहीं, ये आप हमारा मत बनाओ इसको, कोई ना ऐसा कोई नहीं है ऐसा।
ठीक है, कोई बात नहीं, ठीक है. ये पैसा, ये पैसा लो, ठीक है.
आप ये तो आपको हाँ।
हां, तर त्यांना वाटतंय की काही म्हणजे कमून व्हिडिओ काढू राहिला बुवा, नाही का? तर ठीक आहे, काय अडचण नाही. तर आता ट्यूब मस्तपैकी बघतोय. आता तीच ट्यूब आहे का, तेच टायर आहे, टायरचा नंबर तर सेम होता, तर ट्यूब तीच असन. तर बघू आणल्यानंतर ते आणायला चालले इथं. तर मित्रांनो ह्यो पंप घातला मी जो 180 रुपयाचा आहे आणि ट्यूब जी आहे ना मला 340 रुपये, म्हणजे 340 आणि 180 520 रुपये, 520 ना, 340 आणि 180 520 रुपये टोटल मला लागलेले इथं सामान घेण्यासाठी. तर आता हे भैया का जे आहे ना इथं मला लॉक असं बनवून देऊ राहिले जेणेकरून मला पंप लावता येईल इथं मस्त मध्ये. कैसे करते तो साइकिल को मतलब स्क्रैच ना, स्क्रैच तो नहीं पड़ेगा?
ना स्क्रैच वगैरह नहीं पड़ेगा। यहाँ आप निकाल सकते हैं इसको कभी भी,
हाँ, स्क्रैच ना तो नहीं पड़ जाए शायद.
स्क्रैच वगैरह नहीं पड़ेगा साइकिल में, तार फंस जाएगा, स्क्रैच नहीं पड़ेगा।
स्क्रैच पड़ रहा है, इससे स्क्रैच तो पड़ रहा है यार,
नहीं स्क्रैच ऐसे नहीं, स्क्रैच नहीं मान जाते, स्क्रैच तो आप हटा दे हाथ से। इसको आप है ना कभी मोड़ लो कभी ले, भाई गिरेगा नहीं, ये लॉक हो गया, ये लॉक।
मतलब नहीं मोड़ना पड़ेगा वो.
हाँ का सर मोड़ना पड़ेगा।
हाँ,
ये लो आप कभी हटाना ना, ये लॉक हटा के नु कर घुमा देना, ये बाहर निकल जाएगा।
अरे यार मुझे नहीं जमेगा ना वो, निकाल दो उसको,
देखो ये लोग हट तो गए, कभी बाहर आ जाएगा ये।
निकाल दो, नहीं जमेगा वो, निकाल दो उसको. क्या है ना कि वो स्क्रैच भी पड़ रहा है ना, वो साइकिल को स्क्रैच ना पड़ जाए. ये देखो स्क्रैच पड़ गया उसको बहुत बड़ा.
ना इतनी स्क्रैच से कैसे ना आया।
डेली का जो है ना, डेली निकालना पड़ेगा ना मुझे ऐसा.
तो कोई एक काम फिर तो यहीं टाँग ले कोई, यहीं पीछे बांध, इधर ही बांध ले इसको, बस अपने यहीं धर ले इसको, आराम से पड़ी रहेगा दोबारा।
हाँ हाँ
इसका बैग के नीचे ही बांध ले इसको रस्सी से, यहाँ कहीं नहीं जाएगा, सेफ्टी रहेगा, बड़े रहेगा, गिरेगा भी नहीं, टूटेगा भी नहीं, स्क्रैच भी नहीं आएगा।
हाँ ठीक है, ठीक है, कोई बात.
एक रस्सी दे दो, मैं बांध देता हूँ।
हाँ रस्सी देतो मुझे. मित्रांनो हे इथं बांधून राहिले तारेने, म्हणलं नको आपल्या त्या सायकलला आपला प्रॉब्लेम नको आहे, तसं मी दोरीने बांधू शकतो आपल्या मागच्या गॅरेजला. तर मित्रांनो मी आता 2 ट्यूब घेतलेले आहेत. आता ही एक ट्यूब आहे आणि तिकडे एक ट्यूब आहे, 2 ट्यूब आहेत. तर 2 ट्यूब लागणार आहेत आपल्याला. 500 रुपये 550 रुपये गेले बरं का.
पण काम महत्त्वाचं आहे, एक पंप घेतला हवा मारायचा, जेणेकरून आपल्याला कुठं थांबावं लागणार नाही एमर्जन्सी. आणि ट्यूब घेतली, पंक्चर जरी झाली तरी ट्यूब आहे बुवा, म्हणजे काही झालं तर एमर्जन्सी नाही का. ठीक आहे, आता सगळं सामान घेतलं, निघणार थोड्या वेळाने. मित्रांनो निघालेलो आहे मी आपल्या वाटानी. आपली ट्यूब घेतलेली आहे, पंप घेतलेला आहे मस्त. आणि टोटल 520 रुपये लागले, पण झालं आहे ओकेमध्ये झालं, आपल्याला टेन्शन राहिलं नाही आता. फायनली अलवर या सिटीमधून बाहेर येऊन मी दिल्ली रोडला लागलेलो आहे, जे की गुरुग्राम रोड पण आहे. तर आता जाऊयात मस्त गुरुग्राम रोडने. किती अलवर संपलं नाही का काय मला वाटतंय, पुढं आलो परत हे मेंढ्या लागल्यात. अगो काय आपल्याला थांब उतरावं लागत का काय? हां, इकडचं गावाचे नाव बघा बरं का, भिवाडी, भिवाडी झालं, सिरमोली, ककराली, काय ककराली, सिरमोली आणि भिवाडी. नाव ऐकून नाही का डोक्यात नाही का माया. मित्रांनो, हा भैया बोलो.
आगे होटल है, आप वीडियो बनाते हो ना?
हाँ भैया, वीडियो बनाता हूँ मैं.
आपका यू मैंने आपका एक वीडियो देखी थी भैया।
आपकी मतलब मेरी वीडियो आपने देखी थी?
हाँ हाँ, यस।
आप कहाँ से हो?
मैं सुरखाना से हूँ।
rajastan से.
यस।
हाँ यार, मतलब मित्रांनो rajastan मधले का म्हणजे तुझा भैया तेरा नाम बता.
फरहान।
अरान या हरान?
फरहान फरहान।
फरहान, फरहान.
यस।
तर मित्रांनो फरहान आहे हो. आणि म्हणजे राजस्थानमधले सुद्धा आपले लोक व्हिडिओ बघतात, खूप छान वाटलं.
आपका यूट्यूब चैनल नवे आपका वे फेसबुक चैनल।
हां मित्रांनो, राजस्थानमधले फरहान नाव होतं तिचं. त्यांनी लांबूनच मला हाका मारली, भाई मैं आपका व्हिडिओ देखता हूँ, रुको रुको. थांबलो मग मस्त. वा वा वा, मस्त वाटतं सगळीकडे आपले व्हिडिओ चाललेच तुमच्या सपोर्टमुळं. फक्त अजून तर लय राडा करायचा भाऊ तुमच्या rohitsharmaला, थोडं थांबा. हे माया मागचे जे आहेत ना हे अवघे चॅनलचं नाव बघत आहेत ते माया बऱ्याच वेळपासून. तर विचारत होते, हां भैया मैं महाराष्ट्र से हूँ भैया. हाँ सायकल से. बढिया. मित्रांनो मी चालतो, हॉटेल दिसलं इथं मस्त एक, आता जेवण करून घेतो. मित्रांनो मी घेतलेली आहे पालक आपलं ती भाजी कोणती पनीरची, त्या साईड पनीर मसाला आणि ही कांदा, आपली रोटी. जेवण बिवण करतो मस्त. मित्रांनो माझं जेवण वगैरे झालं आहे मस्त, तर आत्ताच जेवलो आहे आणि थोड्या वेळाने मी निघणार आहे. थोडं जेवण वगैरे करून थोडं थांबावं म्हटलं, तर थांबतो थोडं 5-10 मिनटं. निघालेलो आहे मित्रांनो मी आता मस्त. चला जेवण वगैरे झालं मस्त. ऊन लय पडलं बरं का, खतरनाक हवा.
ऊन लय कडक पडलंय, पण आता जावं लागेल, चला निघावं लागेल. आज किती किलोमीटर होतो मला मी सांगतो व्हिडिओमध्ये राहत. चला खरं तुम्हाला बिल सांगायचं राहिलं, बिल माझं रेट 160 हे आपलं 155 रुपये झाले माझे रेट. आज लय खर्च झाला माझा 500 ते 520 रुपये ते आणि 155 हे 750 700 रुपये खर्च झाला आज मित्र. हे वार जे ना वार रताळ वार लय टाईम करतोय. वार आला का सायकलीला ग्रीप भरता येत नाही, सायकल डायरेक्ट थांबती. दिल दिया है जा भी देंगे ए वतन. चिकनी चमेली छुप के अकेली कौवा चढ़ा के आई, अरे चिकनी चमेली छुप के अकेली. हुकी आले म्हणून करतो का मधून मधून मी एक, पण हुकी पण चांगली असते भाऊ, कमीत कमी जोश देती. ओय मित्रांनो हा बघा तुम्हाला दाखवतो. हा हे फुलं बघा, हे फुलं समोरची कसे मस्त दिसते ना, किती मस्त. मला असं वाटलं की हे जे आहे ना हे आधी पत्तीचंच झाड आहे, पत्ती नसते का आपली, पण नंतर कळालं की हे गहू आहेत, गहू. समोर बोरं आहेत, बोरं. तर विचारून बघतो केवढ्याला आहेत बोरं.
किलो किलो
50 रुपये बढ़िया है. बोर है खाकर देखू. अरे कम कर दो ना थोड़ा, 30 रुपये किलो दो ना. 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये भी नहीं.
30 रुपये किलो नहीं मिलेगा। नहीं नहीं नहीं,
20 के कितने आएगा? 20 के
20 का भी 400 ग्राम।
400 ग्राम. हा दो जाऊ दे बा, 20 रुपयाचे बोर घेतो बा खायला गपचिप गपचिप. अर्धा किलो बोर घेतला बा, दिलं का? चालू चालू मध्ये खातो. सायकलला लटकेलेत मस्त, एक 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 बोर खाऊन मस्त पाहिजे एनर्जी येईन. चला 2 किलोमीटरचा घाट आहे मित्रांनो, 2 सरळ चढ आहे, वाट लागणार मी आता. खालच्या गिअरवर आहे सध्या सायकल, सगळ्यात खालच्या 2 नंबरवर गिअरवर आहे सध्या, 2 नंबर. जर 1 नंबर टाकला का मग तर दमानी चलते, मग किती मोठा चढ असू द्या ते तरी बरं आहे सायकलीचं. तेवढी तरी सायकलीचा फायदा कधी कळतो माहिती आहे का? त्या गिअरच्या सायकलीचा फायदा कधी कळतो? ज्या वेळेस चढ लागतो का त्यावेळेस. मग सिम्पल मापात चालत एकदम नाही का. मित्रांनो समोर तुम्हाला दाखवतो, हा बघ समोर बघा, पूर्ण सरळ सरळ चढ आहे बरं, सरळ निसता सरळ चढ आहे एकदम. त्या गाड्या सुद्धा थांबत आहेत डायरेक्ट. अरे बाप, डोंगराचा भाग आहे सगळा. या गाडीवाल्याला वाटलं असेल मी चाललोय कसं काय, ते माझ्याकडे बघत आहे शॉकिंग सारखं, शॉक होऊन बघत आहे. मग आलो बा फायनली वर चढ चढून. मित्रांनो आपल्याला नुसतं हिंडून जमणार नाही, मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे की जी मी जिथं जाणार आहे ना त्या मेन स्पॉट, चांगले पर्यटन स्थळ ह्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता मी ज्या एरियामध्ये जातो त्या एरियामध्ये असं काही नाही आहे जे की तुम्हाला दाखवण्यासारखं. हे पुढे एका गाडी थांबली. हाँ जी, हाँ ब्लॉग बनाता हूँ.
कौन सा vlog वगैरह बनाते हो क्या आप? यार बड़ा अच्छा लगा मैं आपको देख के।
हाँ साइड में आता हूँ मैं साइकिल लेके. मुझे
कहाँ से चल रहे हो आप?
मैं महाराष्ट्र से हूँ.
अच्छा
अभी चार धाम मतलब 15,000 किलोमीटर करना है पूरा.
अच्छा।
हाँ जी.
यार आपको देख के मैं बड़ा मोटिवेट हो गया, क्योंकि मैं भी खुद साइकिलिंग अभी मेरे को नया नया लगा है साइकिलिंग का, तो मैं 18 किलोमीटर तो चला लेता हूँ, लेकिन आपको देख के तो मेरे को मज़ा आ गया।
<laughs> अच्छा 18. अच्छा <laughs>
क्या क्या सिस्टम है आपके पास में सारा ये?
ये मेरा टेंट वगैरह रहता है और कपड़ा वगैरह सामान सब कुछ जो, और गैस वगैरह रहता है, छोटा वाला गैस है उससे मतलब मैगी वगैरह कर देता हूँ.
अच्छा, रुकते फिर कहाँ पे हो?
और रुकते मतलब जो सेफ एरिया होगा, मंदिर या कुछ होटल या क्या जिस मतलब अच्छा दिखते हैं.
प्रेमिसेस में पहुँच के।
हाँ जी, परमिशन नहीं.
तो अभी कितने किलोमीटर हो गया आपका?
अभी मेरा हो गया 1,500 किलोमीटर. मित्रांनो मस्त वाटतं भेटून. ये कौन सी साइकिल है भाई? रेस लगाओगी क्या? रेस लगाओगी? अला वाडीमध्ये. नमस्कार भैया, इधर आता भैया.
क्या क्या हाल है?
वाड़ी में शादी किसकी होगी आज?
आज एक भाई की शादी है तो
अरे यार मतलब हो गई या होने वाली?
अभी है, अभी जाना है उधर।
अच्छा भैया जी मिले थे, आपका नाम भैया बता दो.
अक्षय यादव।
अक्षय यादव. और यूट्यूब चैनल है मेरा.
कहाँ से जा रहे हो फिर आप?
मैं जा रहा हूँ महाराष्ट्र से, अभी केदारनाथ जाऊंगा.
खा लेना। और कुछ?
भैया जी ने मदद कर दी, देखो दोस्तों 200 रुपये, बहुत अच्छा लगा.
अरे यार क्यों दिखा रहा था?
नहीं बहुत अच्छा, हाँ
कोई नहीं, वैसे ठीक है, तो घर चल नहीं रहा, खाना वाना खा लेता आराम से।
नहीं अच्छा लगा मदद, मतलब जो लोग देखते हैं ना उनको बताना पड़ता भैया, अच्छा लगा.
हाँ सही है, ठीक है। तो दोस्त है ना, जाओ आप आराम से।
हाँ यार, वैसे शादी किधर है मतलब?
अभी ये जो पहाड़ दिख रहा है सामने, इसके जस्ट पीछे मेरा गांव है।
अच्छा
हाँ, तो मेरा दोस्त है, पड़ोसी है, अच्छा भाई है हमारे, उसकी शादी है।
ठीक है, बढ़िया है. वैसे महाराष्ट्र के, हमारे महाराष्ट्र में अलग तरीके से होती है और इधर तो अलग तरीके से होती है.
अलग अलग रीति रिवाज है ना हर जगह की।
<laughs> बहुत बढ़िया. वैसे मैं एक दो बार देखा हूँ आते आते rajastan की शादी नाइट, मतलब नाइट का शादी वादी देख के आया हूँ, अच्छा लगा.
अच्छा अच्छा अच्छा। तो यहाँ अभी कोई दिक्कत है तो कार्ड ले जाओ मेरा, कोई भी कहीं दिक्कत आपको दिल्ली तक मेरे को फ़ोन कर लेना।
हाँ आपका नंबर दे देना.
कार्ड, हाँ कार्ड दो।
कमाल आहे यार मित्रांनो खरंच. आणि राजस्थानचे लोकंसुद्धा काही मदत करतात आपल्याला, ते मस्त वाटतं एकदम. आणि एक मोटिवेशन मला भेटतं बरं का. मला कोणाकडून जास्त अपेक्षा नाही आहे, फक्त मित्रांनो मला तुमचा सपोर्टची गरज आहे, फक्त सपोर्ट ठेवा. मी जसं जसं पुढे चाललो ना मित्रांनो तशी तशी थंडी वाढत चालली बरं का, थंडी. मित्रांनो पटकन आपल्याला टेंट लावायला जागा बघायची राव, 5:30 वाजता आले तर. मित्रांनो थंडी वाढत चालली बरं का.
थंडी वाढत चालली इकडं. म्हणजे आपण मागं rajastan साईडला होतो का, सध्या मी rajastan मध्ये तसा, पण तरी जे आपण मागं नव्हतो का, इथून मागं थोडंसं गार कमी होतं, इथून पुढं जे ना गार लागायला लागले रात्री भयानक. नुसत्यात विचारतात कुठं चालला आणि कुठं नाही. मस्त वाटतं पण विचारल्याने सुद्धा. मित्रांनो हे तिजारा गाव लागलं आहे, तिजारा. मित्रांनो रोडच्या पलीकडच्या साईडला बघा एक चंद्रलोक सिटी म्हणून एक हॉटेल आहे, चंद्रलोक हॉटेल. आता इधर थांबून देतात का नाही मला ते बघायचं आहे का. रेस्टॉरंट बरंच टप्प दिसतं की मी विचारलं आत्ता, तर ते काय म्हणले मालक इथं नाही आहे, सुपरवायझर नाही इथं. तर बघू थोड्या वेळाने विचारून काय म्हणणार काय नाही बरं का. पण आता इथं एवढं मोठं गार्डन आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो पलीकडच्या तिकडं पूर्ण गार्डन एरिया आहे. तिथं जर टेंट लावला तर काय मस्त झोपण मी. ठीक आहे, देते ना आपल्याला राहून, काय अडचण नाही. तसं आपण टेंट लावायला बघू, चला लावून टाकतो टेंट. फायद्याचे काय व्हायचं आहे ती. नाही नाही विचारू लागन, नाही नाही लावतो, नाही नाही विचारू लागन, नाही नाही लावून घेतो, नाही विचारून घेतो बरोबर. तर मित्रांनो मी म्हटलं सेल्फी स्टिक थोडीशी आपली वर घ्यावं मस्त. तर हा बघा असा काय व्ह्यू आहे इथं मस्त आहे बघा, पाहिलं का? हे बघा असं. आणि हे पोरं आले होते इथं, हे पोरं ते मला हे इथं एक जण आहे, ते मला म्हणतात कोणत्या गावचे आहेत बुवा तुम्ही सगळ्या गोष्टी. म्हणलं हाय बुवा महाराष्ट्राचा आहे. त्यांना महाराष्ट्र माहीत नव्हतं, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला रताळ्या. होय आणा काय का महाराष्ट्र पाला पता नाही आपको?
हाँ।
पता है ना? हाँ हाँ बोलते जाओ. ठीक आहे मित्रांनो, आता मी सध्या इथं आहे मस्त. आणि हे इथं गार्डन आहे मस्त. तर या गार्डनच्या ठिकाणी मस्त आपलं टेंट लावतो, आपलं ह्या एरियामध्ये टेंट वेंट लावतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट. हे बघा मित्रांनो मस्त टेंट वगैरे लावला मी आता रेडी. आणि ही सायकल आपली इथं. तर सायकलला मी जे ना रात्री हॉटेलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार, कारण कोणी इथं असलं त्यांना विचारतो मस्त, कारण बाहेर सगळं बरोबर नाही, सेफ नाही सायकल. सगळं काही केलं आहे, टेंट लावला, सगळं झालं आहे मस्त. हा बाकी माराचे मच्छर आहेत, पण आतमध्ये मच्छर यायला लागले, जाळ्या बिळ्या लावून घेतल्या मी आता दोन्ही कोण दोन, म्हणजे येणार नाहीत आतमध्ये. मच्छर लय चेडाव करायला लागलेत बा काय. मित्रांनो तुम्हाला एक अपडेट सांगतो की रात्री जे ना खाना खाने को,
खाना खाने के लिए जाओ ना, 1.5 किलोमीटर दूर वो है निवास होटल।
हाँ हाँ अच्छा अच्छा अच्छा, निवास होटल, ठीक है बढ़िया।
हाँ, इधर की साइड तो एक इधर वो है।
अभी मेरा जो है ना अभी यूट्यूब पे चैनल है, और एक बात बता देना अभी क्या क्या हुआ हमारे साथ.
अच्छा।
अभी मैंने वहाँ पे टेंट लगाया था और भाई साहब बोले भैया जी कि वहाँ पे जो है ना रात को कुत्ते काट देंगे, टेंट मतलब फाड़ देंगे सब, है ना.
हाँ हाँ,
तो वहाँ पे उसको टेंट को मुझे यहाँ पे लाना पड़ा. वहाँ पे अंदर रूम है ना, भैया जी बोले मस्त रूम में सो जाना. आपका नाम बोलो भैया जी.
मेरा नाम मोहम्मद इलियास है।
अच्छा बढ़िया आहे सब. तो भैया जी thank you, धन्यवाद.
Thank.
तर मस्त मला रूम दिली त्यांनी हा बाकी. तर हे इथं काम चालू फरशीचं नवीन नवीन, पण रात्री मस्त फरशी दिली, गादी बिदी हा इथं फरशी आहे मस्त रात्री, आपलं खाली फरशी आहे आणि इथं गादी आहे.
तर आता आपलं सगळं सामान मस्त इथं आणलंय आणि इकडं गाडी गादी आपली सायकल पण आतमध्ये आणलेली मस्तपैकी. सायकल लॉक करतो मस्त. रूम बघा मस्त एकदम. तर ठीक आहे, आपली इथं टेंट वगैरे लावायची गरज लागणार नाही, टेंटची गरज नाही. गादी म्हणल्यानंतर आपला टेंट गोळा करून ठेवला आहे, सामान वगैरे ठेवतो सतत सगळं. आणि दरवाजा रात्री लावून घेतो आणि मस्त झोपतो रात्री. व्हिडिओ एडिटिंग करतो एकदा. तर मित्रांनो मी सगळं आवरलेलं आहे मस्त आणि एडिटिंग वगैरे झाली माझ्या आत्ता जस्ट. तर व्हिडिओ सकाळी पोस्ट होईल मस्त. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्की आपल्या चॅनलला. तर जेवण वगैरे मित्रांनो केलं नाही मी आज, मला तिसरा बार नाश्ता केला थोडासा मी, तर त्याच्यामुळे मला भूक लागली नाही. पण त्याच्यामुळे मी जेवायला पण नाही गेलो. इथून जेवायला जे आहे ना एक 2 किलोमीटर जावं लागलं असतं मला, पण मला एवढी भूक नव्हती. मूगडाळ खाल्ली मी आणि मस्त एकदम पोट भरलं माझं. तर ठीक आहे, उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी उद्या नक्की व्हिडिओ आपले बघत राहा. इथून पुढं जे आहे ना चांगले चांगले तुम्हाला स्पॉट दाखवणार आहे. मी सर्च करतो गुगल मॅपला आणि स्पॉट चांगला एखादा बघतो आणि तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये मस्त टाकून सांगून देतो आणि दाखवतो मस्त. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि सपोर्ट करा, राहू द्या असा तुमचा. Thanks for watching, bye मित्रांनो.